नाराज होणार का भुजबळ?
मला काय माहिती, मी काय सरकारी प्रवक्ता आहे का?
दोन जुने सहकारी आहेत, दोन जुने सहकारी आहेत.
चांगलं झालं त्यांना संधी कामाची मिळाली. याविषयी त्यांना पहिल्यांदा मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्यात आलेलं आहे, आता त्यांना घेण्यात आलेलं दिसतंय, त्यामुळं नक्कीच भुजबळांना आनंद झाला असेल.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हो- लागतील अशा पद्धतीची शक्यता आहे आणि असं असताना भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश होणं कुठेतरी ओबीसीना खुश करण्याचा हा प्रयत्न दिसतोय का, त्यामागचंही राजकारण दिसतंय का? कारण इतके दिवस थांबणं आणि आता या क्षणी त्यांचं मंत्रिमंडळात येणं.
नाही, भुजबळांचा अनुभव आहे आणि अनुभवी लोकांची या मंत्रिमंडळाला जास्त गरज आहे आणि त्यामुळं त्यांना त्यांनी घेतलं असेल असं मला वाटतं.
विलिनीकरणाची चर्चा सुरू झालेली आहे.
पालकमंत्रीपदाचा प्रश्न नाशिकच्या अजूनही संपलेला नाही. तिथे अनेक दावेदार असताना मंत्री शर्यत आणखी वाढलेली दिसते.
शर्यत आणखीन वाढली वाटते काय?
रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्हे मोठे जिल्हे आहेत. एक आपला उद्याचा कुंभमेळा देखील नाशिकमध्ये होणार आहे आणि येणारा, त्यामुळे या जिल्ह्याचे निर्णय लवकर घ्यायला पाहिजे होते. नेमक्या याच जिल्ह्याचा निर्णय सरकारने प्रलंबित ठेवलेला आहे. आता भुजबळांच्या सारखा सिनियर माणूस तिथं आल्यावर मला वाटतं की त्यांनाच सरकारला तिथं पालकमंत्री करावं लागेल असा माझा अंदाज आहे. तर बघू काय होतंय.
दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा मुद्दा समोर येतोय आणि काल रोहित पवार पण म्हणाले की येत्या काही दिवसात काही बदल झालेले दिसतील. विलिनीकरणाच्या मुद्द्यावर नव्हतं, पण पक्षांतर्गत काही बदल होतील का असा प्रश्न होता.
तुम्ही पक्षांतर्गत नक्कीच बदल होणार आहेत आणि आमच्या पक्षात आम्ही बहुतेक सगळे बदल करणार आहे, पण विलिनीकरणाचा विषय तुम्ही चालवताय, आम्ही नाही.
आगामी निवडणुकीला अलायन्स म्हणून महाविकास आघाडी एकत्रित जाणार आहे की एनसीपीची सेपरेट भूमिका असणार आहे?
महाविकास आघाडी एकत्रित जाईल, जिथे शक्य आहे तिथे एकत्रित जाईल. आम्ही सर्व MAHARASHTRAतल्या आमच्या जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्षांना एकत्रित बोलवून पुढच्या काही दिवसाची प्रक्रिया सत्तावीस तारखेला, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला आम्ही काही बैठका आमच्या पदाधिकाऱ्यांच्या ठेवलेल्या आहेत, त्यात या सर्व गोष्टींची चर्चा होईल.
साहेब, दादा दादा अजितदादांच्या पेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्या आग्रहाखातर छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं गेलं अशा पद्धतीची चर्चा आता मुंबईमध्ये सुरू झालेली आहे.
माहीत नाही मला.
सर, तुम्ही विलिनीकरणाच्या मुद्द्यावर डिफेन्समध्ये बोलताय, खरं तर आपण पाहतोय की कुठंतरी पे- पेरण्याची भूमिका काही लोकांची असते,
डिफेन्स कुठं? डिफेन्स नाही, मी
क्लॅरिटी काही येत नाही.
क्लॅरिटी काही येत नाहीये, संशयाचं वारं एक आहे, त्याला कशा प्रकारे तुम्ही छेद देणार?
तुम्हाला असं आहे की तुम्हीच बातम्या तयार केल्यावर त्याचा छेद तुम्हीच द्यायचा ना. आमचा काही संबंध नसताना तुम्ही जर बातम्या लावायला लागला, आता आज बातमी काही लोकांनी चालवलेली की आणखीन आमच्या पक्षाच्या दोन नावं घेऊन या दोघांचाही शपथ होणार आहे. काही पॉलिटिकल अनुभव नसणारी पत्रकारिता जर कोणी करत असेल तर त्यांना उत्तर देत बसणं आणि त्यांना स्पष्टीकरण देत बसणं हे आवश्यकही नाही मला वाटतं. कारण लोकांनाच कळतं की यांनी खोट्या बातम्या लावल्या, मनासारख्या मनाच्या बातम्या लावल्या आणि त्यातलं काहीच झालं नाही. त्यामुळे तुमच्यावरचाच लोकांचा विश्वास कमी होतो. त्यामुळं आज छगन भुजबळांचा शपथविधी आहे, त्यात आणखीन दोन माझ्या पक्षाच्या दोन नावं घेऊन हे दोघं देखील घेण्याची शक्यता आहे. अशा बातम्या लावणे हा पोरखळ आहे निव्वळ. हे एडिटर्सनी आणि चॅनलवाल्यांनी असे जे पत्रकार बातम्या पेरण्याचं काम करतात त्यांचीच नोंद घेतली पाहिजे आणि त्यांना कुठं बसवायचं हे ठरवलं पाहिजे.
पण लक्ष्मण हाके यांनी एक दावा केलेला आहे की आता छगन भुजबळांच्या नंतर सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील हे केंद्राच्या मंत्रिमंडळात दिसतील काही दिवसात.
हे हाके माझे हितचिंतक आहेत, माझी त्यांची चांगली ओळख आहे, पण त्यांचं माझ्याबद्दल हितचिंतन करणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळं अशी चांगली मतं जर कोणी मांडली तर त्याच्यावरून निष्कर्ष विपर्यास करणं योग्य नाही असं मला वाटतं.
पण गेल्या काही दिवसापासून जयंत पाटलांना घेरण्याचा प्रयत्न तो महायुतीकडून सुरू आहे.
अंजली दमानिया.
अनेक सांगलीतले नेते ते फोडलेत आणि महायुतीत घेतले, असं एक प्रकार सांगली.
मला तर गंमतच वाटते, जे फोडलेले आहेत ते माझ्या पक्षात नव्हतेच, ते भाजपमधून अजित पवारांच्या पक्षात गेले, माझ्या पक्षातून कोणीच गेलेलं नाही. एक व्यक्ती गेली जी थोड्या दिवसापूर्वी आमच्या पक्षात आलेली होती काही काळासाठी, पण बाकीचे सगळे भाजपचेच नेते अजित पवारांच्या पक्षात गेलेले आहेत, माझ्या पक्षातून कोणी नाही गेलेले. आणि त्यामुळे मला घेरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला घेरण्याच्यासाठी तुम्ही हेच मुळात मी मगाशी जे सांगितलं की विलासराव जगताप म्हणून आमचे माजी आमदार आहेत, अजित घोरपडे म्हणून माजी मंत्री आहेत, किंवा देशमुख म्हणून आटपाडीचे आहेत माजी आमदार, हे सगळे भाजपमध्ये होते, भाजपमधून अजित पवारांच्या पक्षात गेले. बातमी काय तर जयंत पाटलांना घेरण्याचं काम चालू आहे. ते माझे सगळेच मित्र आहेत, त्याबद्दल वाद नाही, पण ते ते माझ्या पक्षातच नव्हते. त्यामुळे मला धोका, मला कमतरता येण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. माझं व्यवस्थित चाललेलं आहे सगळं.
खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कृषी मंत्री मात्र अजून त्याबाबत.
काहीच बोलायला तयार नाही. एकूणच काय सांगायला?
शेतकऱ्याच्या बांधावर नाही.
खरं म्हणजे फार मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाने MAHARASHTRA तल्या वेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. सरकारकडे आम्ही मागणी करतोय की ताबडतोबीनं शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे. अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल म्हणजे वाळवायला घातलेलं धान्य देखील वाहून गेलेलं आहे आणि प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळे पीक शेतात उभं आहे पीक आणि त्याचं झालेलं नुकसान हा एक प्रकार आहे, पण काढलेल्या पिकाला देखील या पावसाने झोडपलेलं आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचे फार नुकसान झाले. लगेच पंचनामा करून त्यांना मदत करण्याची भूमिका ताबडतोब सरकारने घेतली पाहिजे.
सहकारी संस्थांवर महायुती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करते. गोकुळच्या अध्यक्षपदाबाबत पाहिलं तर महायुतीनं गोकुळचा चेअरमन महायुतीचा व्हावा म्हणून प्रयत्न केले.
थेट मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घातलं.
ठीक आहे, करणार ना ते त्यांच्या पक्षाचे कार्यकर्त्यांना अध्यक्ष होण्याच्यासाठी काही त्यांचे प्रयत्न राहतील. त्यासाठी सध्याचं सरकार सर्व मार्गाचा अवलंब करतं हे आपल्याला माहिती आहे.
दुसरा मंत्री भ्रष्ट मंत्रीच ठेवलेला आहे, अशा पद्धतीचा आरोप आहे तो केलेला आहे.
त्या ठिकाणी दुसरा
आणि पुन्हा एकदा हे सरकार आहे ते भ्रष्टाचारांना कुठेतरी एक पाठीशी घालते किंवा त्यांना एक स्थान देते, आणखीन काही चांगल्या व्यक्ती नाहीत का, अशा पद्धतीचे एक आरोप जो आहे आणखीन एक आक्रमकता आहे त्यांनी पुन्हा एकदा दाखवली. कसं पाहताय?
मी पाहिलेलं नाही नक्की त्या काय म्हटल्या ते मी पाहिलेलं नाही, पण बऱ्याच वेळेला त्या स्पष्ट वक्त्या आहेत आणि हे आपण बघतोय, त्या बऱ्याच वोकल आहेत, त्यांना जे योग्य वाटतं त्या बाबतीत ते बोलतात.
धनंजय मुंडे या सगळ्यामुळे बॅकफूट.
दुसरीकडे छगन भुजबळ यांना नाशिकचं पालकमंत्रीपद द्यावं अशी एकदा अशी एक कार्यकर्त्यांची मागणी आहे, अशी आता होऊ लागलेली आहे, विशेषतः नाशिकमधल्या कार्यकर्त्यांची. कसं पाहताय?
मी याकडे पाहतच नाही, कारण माझा संबंधच नाही या विषयावर.
साहेब
माझ्या पक्षाचे कार्यकर्ते ही मागणी करत नाहीत, ती त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. मला विचारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि मला माहिती नाही, मी बघितलेलंही नाही की त्या विषयात.
साहेब बीडमध्ये गेल्या तीन चार महिन्यापूर्वी जे काही झालं त्यानंतर अजितदादांनी पालकमंत्रीपद आपल्याकडे ते घेतलं, मात्र तरी देखील तिथल्या घटना थांबताना दिसत नाहीत. काल दादांनी दौरा देखील केला, मात्र तशाच पद्धतीच्या घटना समोर येत आहेत, व्हिडिओ तशाच पद्धतीचे समोर येत आहेत, थांबताना काही दिसत नाही.
अतिशय गंभीर कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती बीडमध्ये आजही आहे. अशी अपेक्षा होती की काही बदल केल्यानंतर ती परिस्थिती दुरुस्त होईल, पण तिथल्या लोकांना पोलिसिंग पोलिसिंग व्यवस्थित नाही असा त्याचा एक अर्थ, पोलिसांची जरब बसलेली नाही हा दुसरा अर्थ. आणि मला वाटतं की एवढ्या थरावर जाऊन आजही मारहाण जर होत असेल आणि त्याचेही व्हिडिओ बाहेर येत असतील तर धाडस प्रचंड तिथल्या काही तिथल्या गुन्हेगारांच्यात आहे. त्यामुळे बीडला बदनाम करण्याचं काम हे तिथली स्थानिक लोक गुंड करतायत असं मला वाटतं.
धनंजय मुंडेंना मुंडेंचं जे पद आहे ते छगन भुजबळांना देणार आहे, ते ही चर्चा आहे. मुंडे बॅकफुटवरती या सगळ्या प्रकरणानंतर गेले.
त्यांना तर मंत्रिमंडळातून कमी केलं मधल्या, म्हणजे त्यांनी राजीनामा दिला, त्यामुळे आता बॅकफुटला असं काही विषय नाही आहे.
पॉलिटिक्स.
नाही काय, त्यांचं जागा मोकळी होती, त्यांच्या पक्षाने निर्णय घेतला दुसऱ्या व्यक्तीला देण्याचा, नेत्यांना देण्याचा. त्यामुळे आता शेवटी मधल्या घटनेमुळे त्यांचं नुकसान तर झालेलंच आहे, त्याबद्दल काही वाद नाही.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.